प्रसूतीवेळी मातेसह बाळाचाही मृत्यू, कुटुंबियांची सरकारकडे चौकशीची मागणी. पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील माता मृत्यूची घटना ताजी असतानाच आता जव्हार कुटीर रुग्णालयात एका मातेचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाला आणि दुर्दैवाने तिच्या बाळाचाही मृत्यू झाला आहे. उपजिल्हा रुग्णालयात मंगळवारी रात्री ही घटना घडली आहे. गरोदर माता स्वतःहून प्रसूतीकरिता गेली असता अचानक मृत्यू कसा झाला याबाबत सखोल चौकशी करावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे. विक्रमगड तालुक्यातील गालतारे येथील एकतीस वर्षीय कुंता वैभव पडवळे या गरोदर मातेला नऊ महिने पूर्ण झाल्याने प्रसूतीकरिता जव्हार उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिचा नियमित विक्रमगड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू होता. मात्र येथे सुविधा मिळत नसल्याने कुटुंबियांना तिला जव्हार रुग्णालयात घेऊन जाण्यास सांगितले. त्यावेळी तिला पुढील उपचारासाठी जव्हार उपरुग्णालयात दाखल करण्यात आले. या मातेची ही तिसरी प्रसूतीची वेळ होती. बुधवारच्या रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान तिला प्रसूती कळा सुरू झाल्या. तिला प्रसूतीगृहात दाखल करण्यात आले. त्यावेळी कंचराट बेसिसवर असलेले स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आशिष सोनवणे यांनी तिची प्रसूती केली. काही वेळातच अचानक या मातेने तिथेच दम सोडला. दरम्यान बाळाचेही ठोके सुरू असल्याने प्रसूती करण्यात आली. मात्र प्रसूती होता होता बाळाचाही मृत्यू झाला. रिक्त पदांमुळे आरोग्य यंत्रणा कुचकामी ठरली असून मागील कित्येक वर्षांपासून रिक्त पदांमुळे आरोग्य यंत्रणा पुरती ढिसाळ झाली आहे. यामुळे आदिवासी ग्रामीण भागात अनेक माता रुग्णांचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याच्या घटना जव्हार, मोखाडा, विक्रमगड तालुक्यात घडल्या आहेत. माझ्या बहिणीची प्रकृती चांगली होती. तिचा नियमित उपचार कुर्जे प्राथमिक आरोग्य केंद्रात व विक्रमगड ग्रामीण रुग्णालयात सुरू होता. आम्हाला विक्रमगडमध्ये सुविधा नाहीत, तुम्ही जव्हारला घेऊन जा असे सांगण्यात आले. आम्ही तिला जव्हार रुग्णालयात दाखल केले. ती स्वतःहून प्रसूतीगृहात गेली. अवघ्या दहा मिनिटातच तिचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी खबर मिळाली. दरम्यान थोड्या वेळाने बाळाचाही मृत्यू झाल्याची खबर मिळाली. आम्हाला हे ऐकून धक्का बसला आहे असे मृत मातेच्या भावाचे म्हणणे आहे. तसेच येथे शिकाऊ डॉक्टर भरती केले आहेत. याबाबत सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी अंकुश विष्णू अतकारी, चापके तलवली, मातेच्या भावाने मागणी केली आहे. प्रसूतीवेळी माता व्यवस्थित होती, मात्र तिला अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि तिचा अर्ध्या प्रसूतीतच मृत्यू झाला. दरम्यान बाळाला वाचवण्याचाही खूप प्रयत्न करण्यात आला, मात्र दोघांचाही मृत्यू झाला. याबाबत शवविच्छेदनानंतर खरे कारण कळेल असे यावेळी वैद्यकीय अधीक्षक भरत महाले यांनी सांगितले.